नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. आज World Asthma Day आहे आणि या वर्ल्ड अस्थमा डेच्या निमित्ताने आपण अस्थमा असेल कोणाला किंवा ब्रीदिंग रिलेटेड काही डिफिकल्टीज असेल तर तुमच्या जीवनशैलीमध्ये तुम्हाला काय बदलाव करणं आवश्यक आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. तुमच्यापैकी कुणालाही काही विशिष्ट तक्रारी असतील किंवा तुम्हाला अस्थमा कसा मॅनेज करायचा ह्यासाठी टीम Just For Heartकडनं मार्गदर्शन हवं असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा किंवा व्हॉट्सॲप करा आणि आम्ही तुमचं पुढील मार्गदर्शन नक्की करू. सो अस्थमा तसं आपण पाहिलं तर हल्लीच्या काळामध्ये थोडीशी वाढत जाणारी समस्या आहे आणि काही लोकांना अस्थमा किंवा ॲलर्जी रिलेटेड ज्या तक्रारी आहेत त्या कॉमनली येताना दिसत आहेत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जीवनशैली किंवा आपला आहार कसा असावा ह्याकडे जर का लक्ष द्यायचं असेल तर सगळ्यात पहिली स्टेप आपल्याला घेतली पाहिजे ती म्हणजे की कुठल्या गोष्टींमुळे आपली जी ॲलर्जी आहे किंवा अस्थमा आहे तो ट्रिगर होतो किंवा तो वाढतो ह्याकडे लक्ष देणं. जसं काही लोकं म्हणतात की मला धुळीमुळे होतं, काही लोकांना पोलन ॲलर्जी असते किंवा काही लोकांना अजून पोल्युशनमुळे होतं. पण त्याचप्रमाणे आपल्याला काही खाण्यातल्या पदार्थांमुळे सुद्धा अस्थमाचे जे सिम्पटम्स आहेत ते ट्रिगर होऊ शकतात. सो ह्याच्यामध्ये कसं आयडेंटिफाय करायचं तर बेसिकली तुम्हाला तुमची एक डायरी मेंटेन केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये किमान 2 ते 4 आठवडे रोज लिहायचं की मी आज काय पदार्थ खाल्ले आहेत आणि माझे अस्थमाचे सिम्पटम्स आज ट्रिगर झाले आहेत का नाही झालेत, की मला ओव्हरऑल ब्रीदिंग डिफिकल्टी झाली आहे की नाही. आणि मग याच्यामध्ये आपण कोरिलेट करू शकतो की अच्छा ठीक आहे, हे पदार्थ खाल्ल्यामुळे मला अस्थमा होतो किंवा मला त्रास होतो. ओके, हे एक खूप बेसिक स्टेप झाली. जसं तर जेव्हा तुम्ही 1-to-1 consultation घेता त्याच्यामध्ये आपण हे याला आम्ही एलिमिनेशन डाएट म्हणतो की जे ट्रिगर्स असतात त्यांना आपण काढतो आपल्या रुटीनमधनं आणि मग त्याचे हेल्दी चॉईसेस किंवा जे हेल्दी ऑल्टरनेटिव्ह आहेत त्याच्यातनं आपण ते रिप्लेस करतो. सो जेणेकरून त्या पर्टिक्युलर फूडमधनं जे न्यूट्रिएंट्स मिळणार आहेत ते आपल्याला आहारामधनं तसेच मिळावेत आणि कुठेही आपलं न्यूट्रिशनल जे एक रिक्वायरमेंट आहे ती नेहमीच फुलफिल होत राहावी. पण आता अस्थमा असताना सगळ्यात महत्त्वाचं लक्ष ठेवा, तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये भरपूर फळं आणि भाज्या असणं अत्यंत आवश्यक आहे. जास्त करून असं पाहिलंय की बरेच लोक घाबरतात ज्यांना अस्थमा असतो किंवा ब्रीदिंग डिफिकल्टी असते की मला काय खाल्ल्यानंतर त्रास होईल किंवा ट्रिगर होईल, त्यामुळे बऱ्याच साऱ्या गोष्टींवरती रिस्ट्रिक्शन्स येतात. पण परत एकदा मी सांगेन की तुम्ही जर का तुमच्या डॉक्टरांशी किंवा तुमच्या डायटिशियनशी बोलून एक प्रॉपर फूड लिस्ट तुमची तयार केली आणि त्यातल्या त्यात <clears throat> कुठली फळं तुम्ही घेऊ शकता हे जर का तुम्हाला कळलं तर त्यामुळे नक्की तुम्हाला फायदा होऊ शकतो. याचं कारण असं आहे की फळांमध्ये खूप सारे जीवनसत्व असतात. व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन ए आहे आणि ह्याच्यामुळे आपली जी इम्युनिटी आहे अस्थमाशी फाईट बॅक करायची ती आपली इम्प्रूव्ह होते आणि म्हणजे ओव्हरऑल त्याच्यामुळे आपला नक्कीच फायदा होऊ शकतो. सो रोजच्या रुटीनमध्ये किमान 2 फळं आणि 3 भाज्या किंवा 3 वाट्या भाज्या एवढा तरी असणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरं एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की जर का अस्थमा असेल तर आपलं वजन नियंत्रणात असणं अत्यंत आवश्यक आहे. काही रिसर्चेसमध्ये असं लक्षात आलंय की जर का आपलं वजन खूप जास्त असेल किंवा कुणाला ओबेसिटी असेल तर त्या केसमध्ये अस्थमाचे जे सिम्पटम्स आहेत ते वर्सन होतात. सो जर का तुम्ही 10% सुद्धा तुमचं बॉडी वेट कमी केलं तर त्यामुळे तुम्हाला अस्थमाचे सिम्पटम्स कंट्रोल करायला नक्की फायदा होऊ शकतो. आणि चौथी गोष्ट किंवा चौथी टिप जी आपल्याला अगदी आवर्जून लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे व्हिटॅमिन डी किंवा व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी नाही होऊ द्यायची. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की व्हिटॅमिन डी जास्त करून आपण कधीही जाऊन चेक केलं तर ते कमी असतं किंवा असं आढळून येतं की कुठे ना कुठेतरी सप्लिमेंट्स घ्यायची गरज आहे. पण जर का तुम्हाला पर्टिक्युलरली अस्थमा असेल तर व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी होऊ देऊ नका. डॉक्टरांचा सल्ला घ्या की तुम्ही कोणते सप्लिमेंट्स घेऊ शकता. तुमचा एकदा डोस कंप्लीट झाल्यानंतर मग मेंटेनन्स डोस घेण्याची तुम्हाला गरज आहे का हे नक्की विचारा. आणि तुम्ही हे सगळे प्रश्न टीम Just For Heartsच्या डॉक्टरांना सुद्धा विचारू शकता. कुठल्या ब्रँडचे व्हिटॅमिन डी सप्लिमेंट्स घेतले पाहिजेत किंवा ओव्हरऑल कुठले सप्लिमेंट्स घेतले पाहिजेत यासाठी सुद्धा तुम्ही आमच्या डॉक्टर्सच्या टीमकडनं मार्गदर्शन मिळवू शकता. आणि जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की खालती हा जो नंबर दिसतोय तुम्हाला तिथे तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे किंवा कॉल करायचा आहे, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत ही सगळी माहिती पोहोचवू शकतो. आता मी सुरुवातीला तुम्हाला म्हटलं होतं की आपल्याला असे फूड्स अवॉइड करायचे ज्याच्यामुळे अस्थमा ट्रिगर होऊ शकतो किंवा ज्याच्यामुळे आपला जो ब्रीदिंग डिफिकल्टीज आहेत त्या वाढू शकतात. तर त्याच्यामध्ये काही असे कॉमन गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे ज्या अस्थमॅटिक पेशंट्सना घेऊ नयेत असं सांगितलं जातं. म्हणजे ज्या पदार्थांमध्ये सल्फेट्स आहेत किंवा खूप जास्त प्रिझर्वेटिव्ह आहेत किंवा काही विशिष्ट प्रकारचे मासे झाले, त्याच्यानंतर काही म्हणजे वाईन झाली किंवा अल्कोहोल झालं. सो ह्या सगळ्या गोष्टींमुळे अस्थमाचा जो त्रास आहे तो ॲग्रवेट होऊ शकतो, बरोबर. आणि अगदी खूप जास्त प्रमाणामध्ये लोणची खाल्ली तर त्याने सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. कारण काय की त्याच्यामध्ये जे सल्फेट किंवा प्रिझर्वेटिव्ह असतात त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. अजून एक न्यूट्रिएंट व्हिटॅमिन डीच्या बरोबर ओमेगा 3 जे आहे ते सुद्धा आपल्या रोजच्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात असणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला अस्थमाचे सिम्पटम्स जे आहेत ते लिमिटमध्ये ठेवायला किंवा कमी करायला मदत होऊ शकते. सो त्यासाठी तुम्ही काय करू शकता की ज्या आपल्या सगळ्या ऑइल सीड्स आहेत म्हणजे चिया सीड्स झालं, फ्लॅक्स सीड्स झालं, यांचा तुमच्या रोजच्या आहारामध्ये तुम्ही नक्की उपयोग करा. सो तुम्हाला स्वतःला काहीही प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या घरामध्ये ओळखीमध्ये कुणालाही अस्थमाचा प्रॉब्लेम असेल तर हा व्हिडिओ त्यांच्याबरोबर नक्की शेअर करा. त्यांना सांगा आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि तुम्ही सुद्धा अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अस्थमाच्या मॅनेजमेंटबद्दल किंवा अस्थमा कसा मॅनेज करायचा ह्याबद्दल जर का तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती नक्की तुम्ही संपर्क साधा. टीम Just For Heart तुमचं नक्की मार्गदर्शन करेल. धन्यवाद.